यानंतरची बातमी मराठा आरक्षणासाठी मैदानात उतरलेल्या मनोज Jarange यांनी दिलेल्या इशाऱ्याची. येत्या वीस तारखेला Mumbai च्या दिशेनं कूच करण्यावर मनोज Jarange ठाम आहेत. मराठा समाजाला Mumbai कडे येण्याशिवाय काहीच पर्याय नसल्याचं मनोज Jarange यांनी सांगितलंय. सरकारनं वेळोवेळी हुलकावणी दिली असून आता Mumbai कडे कूच करण्यावरती ठाम असल्याचं ते म्हणाले. काल अजित पवारांनी केलेल्या वक्तव्यावरून सुद्धा त्यांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. काही जण मुलांच्या नावापुढे आईचं नाव लावण्यास सांगतात, मग आईची जात मुलांना का चालत नाही असा प्रश्न मनोज Jarange यांनी उपस्थित केलेला आहे.
हे देशातलं शांततेचं प्रचंड मोठं आंदोलन असणार आहे. त्यामुळे हे शांततेत मराठ्यांनी घरी राहायचं नाही आहे. आपल्याला सगळ्यांना आपल्या लेकराला न्याय घेऊन येण्यासाठी जायचं. मात्र हे आंदोलन शक्यतो शेवटचं असणार आहे, शक्यतो, कारण येताना आता आरक्षणात घेऊन यायचं आहे. म्हणून ताकदीनं सगळ्यांनी तयारी करा आणि आपल्याला सगळ्यांना Mumbai कडं आंतरवालीपासून Mumbai पर्यंत सगळ्यांना पायी जायचं आहे. आम्हाला तरी कुठं हौस आहे Mumbai ला यायची. सरकारकडून वेळोवेळी हुलकावणी द्यायचं सुरुवात झाली आणि हे आमच्या मराठ्याच्या लक्षात आलं की हुलकावणी द्यायला लागले, बहाणेबाजी करायला लागले. आम्हाला काय हौस नाही आहे ना Mumbai ला यायची, आम्हाला कशाला यायचं आहे मराठ्यांना? आमच्या लेकरं मोठे झाले पाहिजेत, गोरगरिबांच्या पोराला न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आम्हाला Mumbai ला यायचं.
आणि अजित पवारांच्या वक्तव्यानंतर Jarange यांनी प्रश्न उपस्थित केलेत, बघूया.
की इथून पुढं अजित अनंतराव पवार असं नाव दिलं जायचं. कुठलंही जन्माला मूल आल्यानंतर त्या मुलाचं नाव, नंतर वडिलांचं नाव, नंतर आडनाव. आता आपण नवीन निर्णय घेतलेला आहे की इथून पुढं मुलाचं किंवा मुलीचं नाव, त्याच्यानंतर आईचं नाव, नंतर बापाचं नाव आणि नंतर आडनाव. कारण शेवटी महिला देखील समाजातला एक महत्त्वाचा घटक आहे.
हा, काहींनी Mumbai ला जायचा निर्णय घेतलाय, पण काहींनी ह्यो सुद्धा निर्णय घेतलाय की महिलांचं नाव मुलाच्या पुढं लावा, मुलगा आई आणि वडील लावा, असंही काहींनी म्हणलंय काल. पण काहींना हे लक्षात यायना की आईची जात लावा म्हणतं तर काय दुखत आहे, मुलाच्या समोर आईचं नाव लावा काही जण म्हणतेत, कालच म्हणलेत काही जण. काही जणांना हे नाही दिसत की मग आईची जात बी लावली पाहिजे मुलाला आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी. काहींचं तवा तिथं तोंड उघडत नाही.
आणि Mumbai ला जाण्यावर मनोज Jarange सध्या तरी ठाम दिसत आहेत. त्यांचा हा प्लॅन काय आहे, त्यांनी मराठा समाजाला काय सूचना केलेल्या आहेत, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय. आंतरवाली ते Mumbai हा आंदोलनाचा रूट या दरम्यानच्या काळामध्ये ठरणार आहे. वीस तारखेआधी महाराष्ट्राचा सहावा दौरा मनोज Jarange करणार आहेत. कोणकोणत्या भागामध्ये ते फिरणार आहेत हे लवकरच ठरेल. सर्व कामं उरका आणि Mumbai कडे कूच करण्याची तयारी ठेवा असं त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे. मिळेल ती वाहनं घ्या, गरजेच्या वस्तू सोबत घ्या हेही सांगायला ते विसरले नाहीयेत.
यासोबतच काय घ्यायचं त्या संदर्भातली यादी सुद्धा लवकरच जाहीर करू असं त्यांनी कार्यकर्त्यांना मराठा समाजाला सांगितलेलं आहे. छत असणारी गाडी सोबत घ्या, कदाचित वेळ पडली तर गाडीत झोपायची वेळ येऊ शकते असंही त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे. वातावरण पाहून वाहनातच झोपावं लागेल अशीही त्यांनी खबरदारीची सूचना केलेली आहे. चांगली तयारी करा, आंदोलन यशस्वी करायचंय असं त्यांनी मराठा समाजाला काहीसा आत्मविश्वास बूस्ट द्यायचा प्रयत्न केलेला आहे. इकडे ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांनी मनोज Jarange यांची आज भेट घेतली आणि यावेळी त्यांनी मराठा आरक्षणासंदर्भातला फॉर्म्युला Jarange सांगितला. हा फॉर्म्युला आपल्याला मान्य नसल्याचं मनोज Jarange यांनी स्पष्ट केलंय. हरिभाऊ राठोडांच्या फॉर्म्युलामुळे सरसकट मराठा समाजाला आरक्षण मिळणार नसल्याचं मनोज Jarange म्हणालेले आहेत.
दीड कोटी मराठा अंगावर घ्यायचा कोणी? मी. दुसरी गोष्ट, तुमचा जर फॉर्म्युला ऐकला तर दुसरी गोष्ट त्यांच्यावर अन्याय का? तुमचा फॉर्म्युला अर्ध्या मराठ्याला आरक्षण देतो आणि अर्ध्याला देत नाही, तर नाही ना, ते याच्यात कसं बसल?
नाही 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 शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण द्यायचं.
नाही ना बसत.
नाही, या- याच्यात नाही. ऐका तुमचं तो तो वेगळा विषय.
हा, मग याच्याबद्दल बोलतोय मी, कागदावर बोलतोय, याच्यावर मराठा बसत नाही.
नाही नाही
तुमच्यात दुसरं काही डोक्यात असेल ठीक आहे, पण याच्यात मराठा बसत नाही, त्यामुळं मला हे का मान्य नाही हे, तर याच्यात सगळा मराठा बसत नाही आणि मी मराठ्यावर अन्याय नाही करू शकत.
दुसरं आहे. हा.